चला तर आज आपण पनीरची बर्फी बनवूया. पहिल्यांदा आपण दूध टाकूया. एक वाटी आहे हे, एक वाटी पनीर आहे, मी किसून घेतलं, ग्रेट करून घेतलं, ते टाकते आता मी. त्याच्यानंतर ही वन थर्ड दुधाची पावडर आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. सर्व गाठी वगैरे मोडूया आणि खूप सुंदर बर्फी होते ही, खव्यासारखी, खवा, पूर्ण खव्याची टेस्ट. आता ही अशी पातळ दिसते, आता घट्ट झाल्यानंतर पूर्ण अगदी मिक्स होणार आणि घट्ट होणार. याच्यात दुधाची पावडर टाकली, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही तर राहू द्या, तसं काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्याने चव जरा वाढते चांगली. एक चमचा आपण तूप टाकूया. आता बघा कशी घट्ट होते. हे बघा दूध सुकायला लागलं आणि एकदम रवेदार होईल, दाणेदार एकदम. बघा हे पाणी दूध आटवायला लागलं, याचं दूध सुकायला लागलं आणि जरा कोरडी होते. पुरा दूध सुकणे सुकायला लागलं. हे बघा मिल्कमेड टाकते आता मी. आता ह्याला परत आटवायचं. पहिल्यांदा दूध आटवलं, आता हे मिल्कमेड, त्याच्याने बर्फीची टेस्ट अजून छान होते. बारीक बारीक दाणे दाणेदार होते एकदम, कलाकंद कलाकंद बर्फी. या डब्याला ग्रीस करून घेतलं आपण. इलायची पावडर बघा आटवलं आता, थोडंसं बाकी आहे. दहा मिनटं लागतात फक्त, स्लो गॅसवर करायचं म्हणून जास्त. बघा आता कसं पॅन सोडतंय, हे बघा बघू शकता कोरडं होतंय, पण खायला खूपच स्वादिष्ट. बाहेरची मिठाई आणणं विसरून जाणार. हे बघा ही आता झाली आहे. हे बघा पूर्ण पॅन सोडते, आता ही पूर्णपणे झालेली आहे. जास्त शिजवलं तर कडक होणार, आता ही सॉफ्ट होणार. या टाकून घेऊया आपण, पूर्ण प्लेन करून घेऊया. आता हे पिस्ता आपण वरून टाकूया, सुंदर दिसेल. थोडंसं प्रेस करूया. दहा मिनटं फक्त ठेवूया, दहा पंधरा मिनटं तुम्हाला जेवढा वेळ, कारण ते जमायला जरा वेळ लागतो थोडंसं, जास्त नाही. फ्रीजमध्ये वगैरे ठेवू नका, बाहेरच, आणि फ्रीजमध्ये ठेवल्यावर बरेच दिवस. बघा हे बघा आता आपण कापूया.
एक आप तुम्हाला तोडून पण दाखवते. हे बघा, सुंदर एकदम, खूप छान, खायला खूपच चविष्ट. तुम्ही करून बघा, कॉमेंट्समध्ये सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आय बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. बघा.